नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगवर तुमचं सगळ्यांचं स्वागत. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज सकाळ सकाळ आम्ही चाललो आहे शूटिंगला. शूटिंग आहे दुर्गावला आणि मी आलो इकडं आबांकडे. तर बघा, हे आबांचं घर. आबांच्या घरी मी पोचलेलो आहे. आबा काय करते? आबा बघा, आबा उरकून रेडीत, माझीच वाट पाहतात. आबा हाय करा.
हाय.
आता चला शूटिंगला जायचे, उशीर झाला आपल्याला.
ठीक आहे, चला.
चला तर आबा उरकून रेडीत. आता आम्ही निघालो शूटिंगला. तर शूटिंगमध्ये काय काय गमती जमती होत्या ते तुम्हाला मी या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवणार. तर चला आता आम्ही निघालो शूटिंग. आता आबा आलेत, आता आम्ही निघणार आहे शूटिंगच्या वाटचाल.
चला.
तर या ठिकाणी आम्ही शूटिंगच्या लोकेशनला पोहोचलेलो आहे. तर या ठिकाणी सर्व कलाकार एकत्र आलेले आहेत. आबा आमचे बसलेले आहेत. आबांनी पान काढले बा खायला. <laughs> द्या सुपारी द्या, आडकीत सुपारी द्या.
वाटसराचं पाहुणं शेजाऱ्याच्या घरी. वा वा.
<laughs>
पाटील तुम्ही हरामचे कपडे.
लय माणसं अशी तुरळक सापडतात आडकीत आणि सुपारी कापणारी.
मागच्या वेळेस आमच्या सऱ्यात हे लागलं होतं कोणाचं रंग ते पण चांगलं भारी.
<laughs>
कोण होता आपलं हे होता काय त्याचं नाव?
जुन्या काळात ती करायचे ना.
हा, आता आपल्याला कापायला लागलं बोटच राहायचं ना.
ते किती भारी त्यांच्या. बाबा कसं जमतं तुम्हाला? तुम्हाला पण नाही ना.
या शूटिंगच्या मॅडम, तुमचं नाव काय मॅडम?
उलटी व्हायची, उलटी. मॅडम मॅडम.
हो, तुमचं नाव काय?
माझं नाव मंगल मगर.
मंगल मगर. त्या अर्पिता कतुरे ना?
कोण आहे माहित नाहीये. कातोरे.
कातुरे.
कुतुरे.
मग करू नका.
आणि हे बाबा.
हे आमचे
आबा.
आबा.
बाबा नाही, आबा प्रसिद्धी, बाबा नाही म्हणायचं.
आबांच्या करा म्हणते आबा. तर आता थोड्या वेळात शूटिंग चालू होणार आहे.
आबा आबा.
पोराला बोलून घ्यायचं तुमचं. पोराला बोलून घेतलं, पोराला बोलून घेतलं की तुम्ही काय करायचं, काय म्हणजे कराटे लागा म्हणजे जरा खवळायचं जरा. हे असलं गचाळ नको करावं लागा. तुला लग्न करायचं का नाही तुझं? पोरी हा खुश होणार लग्न करायचं म्हणल्यावर. मग त्याला डायरेक्ट बाजूला घ्यायचं, त्याला म्हणा उरकलं की तू जाणार, कपडे बिपडे बदलून येणार. कपडे बदलले की लगेच तुम्ही गाड्या निघणार. इथं कमीत कमी तुमचं एक 6-7 मिनिटं जाणार पूर्ण पूर्ण सुरू होस तर. मग ठीक आहे, ह्याच घरी घ्यायचं डायरेक्ट.
चल, कोणचं घर आहे?
डायरेक्ट 2-4 मिनिटं शांत बसतो डायरेक्ट.
नाही, त्यांना शूटमधनं नाही, एक बाजूला शूट कर.
घरबदल त्यांचा कालवा चाललाय रे रे.
पटांगण पाहिजे हो.
चला लावून घेऊ एवढा,
बोलताना माणसाचा आवाज जरी आला तरी उतर नाही.
लावून घेऊ. म्हणजे 4 किलोमीटर मध्ये कुठे आहेत म्हणल्यात ते? लोकेशन टाकलं कुठे मला दाखवा, गावात नको दाखवू कुठे. पाणी प्यालात का? होय, पाणी बिणी प्यालात का काय?
का तू विचारलंच नाही आम्हाला पाणी प्यायला का नाश्ता केला.
मग आता विचारतोय ना, आता विचारतोय ना. हा, पाणी प्यालात खरं सांग?
पेलं पेलं पेलं.
पेलं पण घेतलं नाही.
तू उरकला का? उरक, शूटिंग लागलं पाहिजे.
मी दूध नाही पिलो. माझा कॅमेरा ध्यान ठेवा.
हा, कोण घेऊन जाईन.
अगोदर जमवा ना, अगोदर जमवा ना, अगोदर तर जमवा ना.
होय, कुठे सर? तेवढंच नाही, ते सगळं देऊन आता परत बायको नोकरीला आहे, त्याचा प्रॉब्लेम नाही.
बघा, डबल पगाराचा माणूस आहे, डबल पगाराचा माणूस.
15,000 रुपये.
कोण आहे?
सर बोला की.
पहिल्या कोणत्या रोडवर मध्ये? एकच मिनिट, एकच मिनिट आलो.
फिरत राहा.
कोणत्या रोड? मागच्या जुन्या रोडने आला कोणत्या म्हणा?
आमचे कुठे पाटील.
तिथून खाली वळा रोड आहे बघा.
कॅनॉलच्या खाली.
व्हिडिओ कॉल दाखवा की, दाखवा की, एकच मिनिट थांबा.
व्हिडिओ कॉल थांबा, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही व्हिडिओ कॉल करा बरं, उचला बरं एक मिनिट. व्हिडिओ कॉल उचला ना.
नितीन यायचं राहिलाय, नितीन काय अजून येई नाही.
व्हिडिओ कॉल उचला ना.
डांबरीला आहेत का कच्च्या रस्त्याला आहेत का कॅनॉलला आहेत हे विचार पहिले.
तुम्ही मला क्लिअरच दिसणार. माझ्या फोनवर फोन करता का तुम्ही? हा, ह्या बंगल्याच्या मागून या, मागच्या रोडनी खालून
पहिलं विचार डांबरी आहे, कॅनॉल आहे.
ही गँग इकडे बसली बघा.
माग बघा. हा, त्या लिंबापासून उतरा खाली डायरेक्ट सरळ डायरेक्ट घरीच येतो.
शूटिंगला टाईम असल्यामुळे सगळे इकडे टाइमपास करीत बसल्यात. सगळी टाइमपास करतात,
ती नाही समोर कलर दिलेलं करत आपण वाढायला तिथून तिथे.
सगळी टाइमपास करतात. काय झालं बाबा?
काय नाही, आल्यात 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 आल्यात.
काय शूटिंगला तू इथं उशीर करायचा.
थोडा रस्ता चुकला होता. ती पहिल्या रोडने इकडून त्यांना रोड माहित होता, ती गावा साईडने आले.
ही रेष आली, दुसरा एक फोन घेतलाय तरी ह्यो फोन सोडू वाटत नाही.
नाही नाही नाही.
नितीन या ठिकाणी आलेलं आहे, आता शूट चालू होणार आहे.
इकडे घ्या बांधून गाडी.
चल, ये.